तर लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये जमा होणार आहे का, डिसेंबर आणि जानेवारीचे महिन्याचे एकत्रित पैसे तीन हजार रुपये तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या अगोदर जमा होणार आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी, महाराष्ट्रातील सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन तुमच्या बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर ताईंनी व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे तुमचे एकत्रित पैसे आहे तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या महिलांना पंधराशे रुपयाची तरतूद होती एकवीस ते पासष्ट वयोगटात, तुम्हाला हे माहितीच आहे. परंतु बघा, साडेसात सात हजार रुपये अगोदर महिलांना पाच पाच हप्त्याचे मिळालेले आहेत. परंतु त्यांना बघा आता थेट आता मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. बघा ताईंनो, मंत्रिमंडळाचा संपूर्ण विस्तार झालेला आहे आणि लवकरच तुम्हाला हे पैसे आता खाते वाटप झाल्यानंतर लवकरच पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता किंवा काळजी करू नका. तर बघा, शंभर टक्के तुम्हाला हे पैसे येणार आहेत. तर त्यांनी सांगितले आहे डिसेंबरचे आणि हे पैसे तुम्हाला एकत्रित जमा होणार आहेत. बघा, अजूनपर्यंत बघा जी तरतूद होती पंधराशे रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. पंधराशे रुपयेप्रमाणे तुम्हाला पैसे हे मिळणार आहेत. परंतु बघू शकता तुम्ही की अजून जी एकवीसशे रुपयाची तरतूद होती तर ती अजून म्हणजे अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे, परंतु अजून देण्यात आलेले नाही. जे डिसेंबरचे होते तुम म्हणजे डिसेंबर महिन्याचे जे पैसे होते पंधराशे रुपये ते तुम्हाला मिळणार होते. तर बघू शकता तुम्ही आता पुढे माहिती कशा प्रकारे येतं. डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळण्याची प्रतीक्षा करणाऱ्या महिलांसाठी सरकारने डिसेंबर आणि जानेवारी महिन्यांचे तीन हजार रुपये एकत्र जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यातील कोट्यावधी लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. बघा, कोट्यवधी ज्या महिला आहेत त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळण्याची प्रतीक्षा करणाऱ्या महिलांसाठी सरकारने डी डिसेंबर आणि जानेवारीची योजना आहे त्यासाठी तीन हजार रुपये एकत्र जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यातील कोट्यावधी लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. बघा, तर मोठी बातमी तुम्हाला पाहायला मिळत आहे आजच्या लेटेस्ट व्हिडिओमध्ये. बघा, तर ताईंनो सर्व सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा पण अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला मी देणार आहे. तर लवकरच तुमचे पैसे आता खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, फडणवीस सरकारची जी तरतूद आहे हिवाळी अधिवेशनादरम्यान पहिल्यांदाच दिवशी सरकारने या योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयाची अतिरिक्त तरतूद जाहीर केली आहे. ही तरतूद लाभार्थी महिलांच्या खात्यात निधीच्या स्वरूपात जमा केली जाणार आहे. बघा, तर लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये मिळणार आहेत.
बघू शकता ताईंनो. तसेच पुढे तुम्हाला तर अंगणवाडी का सेविकांची समस्या आहे ती पण आपण जाणून घेऊया. माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज नोंदणीसाठी काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अद्याप त्यांचे मानधन मिळालेले नाही. अंगणवाडी सेविकांकडून बघा सरकारने लवकरात लवकर त्यांचे मानधन जमा करण्याची मागणी केली जात आहे. बघा, तर अंगणवाडी सेविकांनी भरपूर लाडक्या बहिणींचे फॉर्म भरले, हे केले, ते त्यांनी खूप लाडक्या बहिणींना चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे, परंतु त्यांना अजूनपर्यंत त्यांचे जे मानधन आहे मानधन त्यांना मिळालेले नाही. त्यामुळे सर्व बहिणी जे आहेत त्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, म्हणजे त्या नाराज झाल्या सॉरी नाराज झालेल्या आहेत. त्यांच्या समस्या तुम्ही इथं बघू शकता कशा प्रकारे मांडण्यात आल्या आहेत. जे आदिती तटकरे मॅडम आहेत, बालविकास मंत्री ज्या होत्या आदिती तटकरे मॅडम, तर त्यांच्याकडून पण लवकरात लवकर पैसे जमा करण्याची मागणी केली जात होती, परंतु त्यांनी पण मागच्या न्यूजमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर बघू शकता की जो निधी आहे त्यामुळे सरकारने बघा मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सरकारने जी मकर संक्रांती आहे तर मकर संक्रांती आणि या मकर संक्रांतीचा तुमचा जो हप्ता आहे तुम्हाला तीन हजार रुपये डायरेक्ट खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे कोणीही कोणत्या प्रकारे चिंता किंवा काळजी करू नका. लाडक्या बहिणींसाठी मोठी तरतूद करण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर आता हिवाळी अधिवेशन झालेलं आहे आणि लवकरच या बहिणींना या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता किंवा काळजी करू नका. ही आताची मोठी अपडेट तुमच्या समने तुमच्यासमोर पाहायला मिळत आहे. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना आता लवकरच पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर आता नवीन वर्षानिमित्त बघा दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला जानेवारी महिन्यातच हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. आपले व्हिडिओ तुमच्यासाठी नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती मी घेऊन येत असतो, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण आणि कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अतिशय महत्त्वाची नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर बघा, जेव्हा शिंदे सरकारचे होते मुख्यमंत्री शिंदे साहेब, तेव्हा त्यांनी तुम्हाला पाच हप्ते दिलेले आहेत. आता देवेंद्र फडणवीस आहेत बघा, देवेंद्र फडणवीस आहेत, तर ते तुम्हाला एकवीसशे रुपयाप्रमाणे पैसे जमा करायला सुरुवात झाली, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात सुपरहिट झालेली योजना आहे आणि ही योजना आम्ही पूर्णपणे आता ही योजना काही बंद करणार नाहीत. तर अगोदर बघा सुपरहिट झालेली आहे, तर ही योजना बंद होऊ देणार नाही, कारण या योजनेमुळे बहुतेक महिलांचा चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे, त्यांना आर्थिक परिस्थितीचा फायदा झालेला आहे. बघा त्यांची जी आर्थिक स्थिती होती त्यांना चांगल्या प्रकारे पैसे मिळालेले आहेत. आणि आता या अर्जांची छाननी प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला ज्या ज्या महिलांना खरंच गरज आहे त्यांना हे पैसे मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व किंवा हा पण महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. बघा, जे चारचाकी वाहन आहे आणि त्याच्यावर त्यांची उपजीविका भागते, म्हणजे ज्यांचे पोट भरते त्या चारचाकी वाहनावर त्यांना पैसे मिळतील, परंतु ज्यांनी ऐश आरामी जिंदगी आहे त्यांना त्यांच्यासाठी फक्त त्यांना फिरवायचे आहे फक्त गाड्या वगैरे, की त्यांना त्यांच्याकडे संपत्ती चांगल्या प्रकारे आहे त्यांना हे पैसे मिळणार नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवा.
तर लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर लवकरच तुम्हाला ह्या डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. डिसेंबर आणि जानेवारीचा एकत्रित हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती जे सरकार नवनवीन निर्णय घेतात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर ए टू झेड म्हणजे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला मी माहिती देत असतो. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघा ताईंनो, आता लाडकी बहीण योजना जी आहे ती तुम्हाला कायम पाच वर्षे म्हणजे तुम्हाला हे पाच पाच वर्षे करून ही योजना चालणार आहे. तर महायुती सरकारनेच तुम्हाला सांगितलं होतं की आमचे सरकार आल्यानंतर तुम्हाला जे जे प पैसे मिळणार आहेत ते पाच पाच वर्षे करून आम्ही चालू ठेवणार आहोत. त्यामुळे आता सर्व बहिणी बँकांमध्ये गर्दी सुरू झालेली आहे, कारण बहिणी पैसे लवकरच खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद, कारण तुम्हाला सर्वप्रथम न्यूज आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.